फेड आणणार आहे मला.
हं हं देव सुद्धा तुम्हाला माफ केला नाही, करायचं नाही,
हा, मी व्हिडिओ बंद केला आणि मी व्हिडिओ बंद केला आणि लगेच सुरू झालं तिचं, देव तुम्हाला माफ करणार नाही. काय केलं, काय केलं मी?
करणारच नाही. माझं पाप लागणारच तेवढं तुम्हाला हं.
काय म्हणजे क- कशामुळं पाप लागेल? काय केलं मी?
लागल, एक ना एक दिवस लागल पाप.
हा,
आणि ती पण आठवण येईल, येणारच आठवण.
काय आठवण येणार आहे? व्हिडिओ बंद केलाय मी आणि तवर हिचं डबल शिव्याने श्रापण द्यायला सुरुवात. देव तुम्हाला असंच करल आणि तसंच करल.
करणार नाही माफ सुद्धा माझं पाप लागल्यावर
हा, लय गुणाचे आहे तू म्हणून तुझा पाप लागला आम्हाला. तुझ्यावर अत्याचार करतोय आम्ही, तुला तुझ्यावर अत्याचार करतोय आम्ही.
लागलच एक ना एक दिवस. अहो, उठा, मला झाडा मोर द्या.
झाडा मार झाडा.
हं.
तुझ्यावर अत्याचार करतोय. काय करतोय तुझ्यावर अत्याचार?
अत्याचार करत नाही करत
आम्ही खातोय आणि तुला प- चारतोय काय?
माहित आहे,
हा, कसला अत्याचार करतोय म्हणून देव आमच्यावर अं, माफ करणार नाही देव आम्हाला.
करणार नाही. जी व्हिडिओ जरी चालू असला मी तोंडावर सांगेल.
हाय व्हिडिओ चालू यो इकडे बघ, सेकंद पडतेत का नाही. धक्का देऊ नको, देईल मी उलट्या हातानं.
बाहेर जावा, मला झाडू मारायचं.
लगेच लगेच तोंडच बंद होत नाही तुझा.
लगेच करणार नाही माफ तुम्हाला देव.
तुझ्यावर कोणता अत्याचार केला?
करायला अत्याचार आणि हाय तर काढाय.
काय केलंय तुला अत्याचार? कामाला येते म्हणून बोलायली का?
मी पण कुठं कामाला येईल आज?
हा, या कर नाही की कामाला येतोय म्हणून मुद्दाम लाईट बंद करते ती मुद्दाम.
येणारच नाही मी. वरना लाईट गेलेली आहे.
वरनं लाईट गेली ना, लाईट हाय. मुद्दाम बोलती काय तू?
नाही, मीच बंद केली र.
काय की काय चूक झाली तुझी?
माझी चूक आहे, लाईट पण मीच घातली. डेपूत गेलती मी लाईट घालायला, आता आली डेपूत ना.
तिथं टेपचा आवाज येत होता म्हणून म्हणलं इथं हलवली की काय वायर म्हणून.
डेपूत गेलेली होती मी. मी काय
लय पुढचं बोलू नको. आवाज वाढवायला तू, वाढवायली तू आता वरच्यावर.
नाही, तुमचं बोलणं खाते.
काय बोलायलंय तुला? तूच मुद्दाम त- बोलायले. आईचा आणि भावाचा आणि बहिणीचा विषय काढला पण नाही तरी पण आमच्या घराण्याची सवय हायन, हे हायन, रडून जिरवायची न करायची न तरायची.
माहित आहे म्हणूनच काढायला आमच्या घरात मी जर रडून जिरवते माहित आहे का तुम्हाला?
पूजा, तू नीट राहा लायकीत. हा, मी देईल बडा का बाट म्हणी, माझा डो डोका हलवू नको.
लायकीत राहणार नाही मी पण.
हा, तुला कामाला यायचं नाही बोल की सरळ.
येणार
मला कटाळा आलाय म्हण की सरळ. नको पण येऊ, रा की घरी. पण तू भांडणं कशामुळं काढती सणासुदीच?
जुनं नव नव जुनं दिवसाचं.
समधी कुत्री घरात फिरायली ती बाहेर फिरायला.
अगं कुत्र, मग मी तिकडं होतो म्हणतोय की तुला पाईप कोण तुझा, आता तुला सांगायलोय की मोटर सोडत होतो म्हणून.
हम्म. पुसून काढा की कसं होतंय वाट, कसं कंबर दुखते ते बघा, काढा पुसून.
एवढीशी खो खोली पुसाय तुझी कंबर दुखत असं पुसतो मी. आण आर्यन रोहन पाणी बारक्या बकेटीत आणि तो काय फिनेल आण आण.
बाहेरचं पण ब- काल एवढी मोठी फडशी आती घासून काढली तेव्हा का तोंडात निघाल नाही.
तू कुठलं पण कुठं जोडू नको, तुला यायचं नाही कामाला, तुला आलाय कंटाळा.
हा तुमच्यासारखं
सरळ बोलून टाक, मला आलाय कंटाळा आणि मी येणार नाही असं म्हणून टाक.
असं सरकरा.
तू पूजा कुणाला धक्का देते ग? कुणाला धक्का देते तू? तू व्हिडिओ पकड रे मोबाईल असा.
बाजूला.
व्हिडिओ पकडून निघाला मारायला.
मामाचं खाऊ.
देईल रप म्हणे मी आहे खंबीर.
हे
सरक बघलेला, सरक सरक हो बघ इकडं
मामा पाडी देऊ.
ते दप्तर आहे ते गोळा करायला आलाय तुमचं बॅग आवरून निघली.
दे रट म्हणे. मी आर्यन तू माझ्या डोक्यात बसू नको ग, मी देईल बद म्हणे.
खाऊन पिऊन आलाय, त्यांना जर ती घ्या.
तू राहिली असेल असंच खाण्यापिण्याचं काढत जाऊ नको हा माझ्या, तुला सांगतोय सतरा बाऱ्या. इकडं बघ, इकडं बघ, अय इकडं बघ, खाण्यापिण्याचं काढत जाऊ नको.
लागायला. कल्याणच्या दादाला असंच खोटं बोलत असेल.
काय इकडे ये, इकडे ये, इकडे ये, उजेडात ये, इथं बोल, इथं येऊन बोल.
आता ती मारायला ती करायला ती कल्याणच्या दादाला काय म्हणतात उजेडात नाही. हा लपू लपूनच बोलणार नाही.
हा लपू नको. सरक रे तू बघलेला, इथं ये, इथं ये, काय इकडे ये.
कल्याणच्या दादाला काय वाटत असल
हम्म, हा हा सांग, इथं इथं येऊन सांग.
आणि की हा हा काय सांगू?
हा काय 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 दादाला काय सांगितलं?
हा
काय दादाच काय विषय काढले? काय
अत्याचार पूजाला मारायला म्हणून.
आता हे मारणं झाला काय तुला?
हा मारणार नाही.
असं केलं ते खायचं काढू नको म्हटलं ते, तू माझं खायचं का काढते नेमकं?
हम्म.
ए देईल हा आर्यन, सर बघायला तू निघ निघ शाळेत तिकडं
खायला लागतं तसं काम करावं लागतं.
तू.
हा तू मी खरंच जाणार आहे आज.
अय
मी जाणार आहे, जाऊ का मग?
सर मला माहित आहे की तुला कामाला यायचं नाही म्हणून तशी करते म्हणून.
मी
तुझ्या मनात तुझ्या मनात तुला आलाय कंटाळा म्हणून तू करायली तसं.
मी राहणार मी राहणार पण नाही.
हा तुला कंटाळा आलाय कामाचा.
कामाचं पण आलंय, तुमचं पण कटाळा आलाय, राहायचंच नाही मला.
शिवाय श्राप कशामुळे दिलं तू आल्या आल्या? हा पर मी तरी पण व्हिडिओ झाला कट केलता, मी बसलोय मी परत अजून तुम्हाला देव माफ करणार नाही, तुमचं चांगलं करणार नाही. तू शिव्या श्राप घरात का बरं द्यायली नेमका? तू तुझा प्रॉब्लेम काय? तुला कंटाळा आलाय का? कामाला यायचं नाही का? नको येऊ ना.
झोप निवांत.
कामाचं लगेच आलाय का विषय मध्ये?
हा
हा, कुठला विषय कुठं आणून टाकायला?
तू विषय भरका उठला आहे पूर्ण आज.
हा, भरकटला नाही.
सकाळपासून तुझं चालू आहे. त्रिशा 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 इकडे ये.
चप्पल का चप्पल
लहान लहान तीन लेकर आहेत घरात, कसं बोलावं आपण, काय बोलतोय विचार करून.
मला बोलायची अक्कल पण नाही.
नाहीच खरंच अक्कल नाही तुला.
नाही.
हा नाही नाही.
हा, आणि मी राहणार पण नाही.
हा कुठं जाती तू?
जाणार कुठं जायचंय तिथे,
हम्म बघतो. हा
मनाला येईल तिथं जाणार मी.
काले
ए पाय सोड रे तिचा, सरक इकडे. हा चप्पल खाली कर, पप्पी दे. पप्पानं आणलंय, पप्पानं. हा पप्पानं आणलंय, पप्पा.
नऊ वाजत आल्या, माझ्या पोटाला अजून पाणी नाही तोपर्यंत हे घला घरातलं राडा आता तर नीट करून गेलती.
आता मी चारू काय तुला?
एवढं राडा कसं करावं ते विचार करून डोक्यात येत नाही काय?
कोण म्हणजे आम्ही मुद्दाम करतोय राडा मध्ये, मुद्दाम राडा करतोय आम्ही.
हं. हा, मी मुद्दाम बोलते, मला काय सवयच पडली मुद्दाम बोलायची.
मी घरात नाही ते तुला पण माहित आहे मी कुठं आहे, मोटर सोडतोय. मी तिथून आलोय, नेमका व्हिडिओ चालू करतोय तेवढ्यातच आली समोरून.
आपण कपडे घेता
मी व्हिडिओ असा स्टँडला लावणार होतो आणि म्हणलं म्हणणार होतो बघा तुमच्या वहिनीला थोडीशी मदत करू लागतो, हे सर्व व्यवस्थित करू ठेवतो वगैरे.
आपण. हा. हम्म. अरे बापरे, वरच देव खाली
आणि काय मी करणार होतो तसा व्हिडिओ, आणि तेवढ्यातच आली आणि समोरून सुरूच. मी स्टँड कशामुळे आणला होता जवळ तो, पण त्याचा पाय तुटला म्हणून मी असा कुठं लावा मोबाईल बघितला, हातात चालूच करतोय मोबाईल.
माहिती नाही
म्हणलं त्या स्टँडला लावावा आणि भिंतीला एक पाय तिकडून करावा तिथं, आणि मी हे सगळं करताना व्हिडिओ करावा. तेवढ्यात आली की शिव्यान श्रापण देतच आली.
काय शिवाय श्राप दिली,
मरत नाही ते एखादी, मरून मरत पण नाही ते असं.
मरत पण नाही ते तसंच म्हणली काय शिव्या तर दिली नाही, एकच शब्द, हा एकच शब्द बोलले.
मग ते चांगलं आहे, तो शब्द चांगला आहे, मरत पण नाही ते एखादं म्हणजे चांगलं लेकरा बाळाच्या घरात असं बोलणं कितपर चांगलं आहे ते.
लाग मी काय म्हणते, पहाटे चारला उठते तोपर्यंत काम असताना उठून डॅन्स मार, मला सवय पडली डॅन्स मारायचं, खोटं बोलायचं.
पहाटे चारला उठून उठून डान्स मारती काय तुला आलं कामाचा कंटाळा, तू बस, मला दे डबा बांधून जाऊ दे मला. दिवसभर कुठं तुझी ते बड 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 ऐकत बस. कराय तर करते नको चिडचिड चिडचिड का करते का तू? खायचं काढायचं नाही, कॉपी करायची नाही. <laughs> हा लय वाचलाय माझ्या रागाला, हसायलोय म्हणजे लय डोक्यावर बसाय
गिळायला
बघ की मला तू नका उठल्या काम आहे.
बघू नको. असा लात घालेल ना आर्यन परत तू.
वेळ लागलो.
जिरवा आता, रडून जिरवा, जिरवा जिरवी अशी ही जिरवा जिरवी.
मला स मला सवयच पडली समद्या गोष्टीची, मला सवयच पडली जिरवायची, खोटा बोलायची.
हा पडली पडली.
तुमच्यासारखं खोटा बोलायची सवय पडली मला.
हम्म बोलतोय आम्ही खोटा. ए.